कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या यामध्ये कल्याणपूर्व शहर प्रमुखपदी निलेश शिंदे यांची तर विधानसभा प्रमुखपदी प्रशांत काळे यांची नियुक्ती करण्यात आली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्याकडून निवडणूक मध्यवर्ती कार्यालयात या नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली महायुतीच्या उमेदवाराविरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या महेश गायकवाड यांच्यावर काही दिवसांपूर्वी निलंबनाची कारवाई झाल्याने शिवसेना शहर शहरप्रमुख पद रिक्त होते सध्या विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून या पार्श्वभूमीवर हे पद रिक्त ठेवणे उचित ठरले नसते त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सर्व प्रमुख पदांवर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली ज्यामध्ये शहर प्रमुखपदी म्हणून निलेश शिंदे विधानसभा प्रमुखपदी प्रशांत काळे उपशहर प्रमुखपदी कृष्णा साळुंघे उपविभाग प्रमुखपदी राजाराम आव्हाड आणि उपशाखा प्रमुखपदी संतोष गवारे यांची नावे घोषित करण्यासह या सर्वांना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले तसेच डोंबिवलीत मुख्यमंत्री यांच्या सभेमध्ये उद्धव शिवसेनेत प्रवेश केलेल्या हर्षवर्धन पालांडे कामेश जाधव सत्यवान खेडेकर महेंद्र एटमे अनंत आंब्रे यांचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले विविध पदांवर नियुक्ती करण्यात आलेले हे सर्व पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित असे सर्वांना एकत्र घेऊन पक्षाचे काम करतील असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला यावेळी उपजिल्हाप्रमुख मल्लेश शेट्टी अरुण आझाण रमाकांत देवळेकर मनोज चौधरी यांच्यासह माजी नगरसेविका माधुरी काळे आणि अनेक प्रमुख पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते संघटनेच्या प्रथेप्रमाणे संघटने शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे श्रीकांतजी शिंदे यांच्या सूचनेप्रमाणे कल्याणपूर्व येथे रिक्त झालेली रिक्त झालेलं शहरप्रमुख पद त्यामुळे शहरप्रमुख म्हणून निलेश शिंदे यांची आदेशाप्रमाणे घोषणा करण्यात आलेली आहे त्यांची निवड करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे विधानसभा क्षेत्र प्रमुख म्हणून प्रशांत काळे यांची निवड जाहीर करण्यात आलेली आहे इतर उपविभाग प्रमुख उपशहर प्रमुख कृष्णा साळुंके अशी पदं जाहीर करण्यात आलेली आहेत संघटनेच्या प्रथेप्रमाणे आणि संघटनेचं कामकाज प्रशासकीय कामकाज लोकोपयोगी कामं होण्यासाठी जी बांधणी आहे त्याप्रमाणे निलेश शिंदे आणि प्रशांत काळे यांची आज निवड करण्यात आलेली आहे कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब खासदार डॉक्टर शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये उभाटाचे कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे आणि त्यांचे इतर सर्व सहकारी कामेश जाधव यांची यांनी प्रवे यांचा प्रवेश झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आज कल्याणपूर्वतील सर्व शिवसैनिकांनी त्यांचं येथे स्वागत केलेलं आहे ज्या वेळेला फॉर्म भरायचा भरायची मा किंवा माघार घ्यायची चार तारीख होती आम्ही ताबडतोब पाच तारखेला निर्णय घेतलेला आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही द्विधा परिस्थितीमध्ये दडपणाखाली न राहता युतीधर्म पाळणं या आदेशाप्रमाणे ती कारवाई झालेली आहे दिलेली आहे काय भावना आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राचे का मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब तसेच या लोकसभेचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमचे मार्गदर्शक माननीय गोपाळजी साहेब आमचे जिल्हाप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज मला शहर प्रमुख या पदाची जबाबदारी दिलेली आहे मी विधानसभा प्रमुख ह्या ठिकाणी होतो आणि या या जेव्हा पद हे त्या प्रमुख जेव्हा मला पद दिलं तेव्हा निश्चितपणे आम्ही संघटनेमध्ये जोमाने काम त्या ठिकाणी केलेलं आहे आता शहरप्रमुख ही जबाबदारी दिली तर एक जबाबदारी म्हणून आपण संघटनेत जास्तीत जास्त प्रमाणे संघटना वाढवायचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे असं काही बोललोच नाही आमच्या आमच्या पक्षामध्ये कोणाचे हवे हेवे दावे नाही उलट आम्ही आम्ही जे संघटना जेव्हा जेव्हा संघटना वाढवायची असते तेव्हा नवीन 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 पद भरायची असतात त्यामुळे निश्चितपणे जे जे लोक येतील त्यांना आम्ही पद देऊ आणि संघटना वाढवण्याचा प्रयत्न एक नवीन जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदेसाहेब आणि जिल्हा गोपाल गोपाळ साहेब यांनी जी आज जबाबदारी दिलेली आहे माझ्यासाठी तशी नवीन आहे कारण गेले तीस वर्ष एकही दिवस असा नाही की संघटनेमध्ये महत्त्वाच्या पदावरती मी काम नाही केलेलं मी महाविद्यालयीन जीवनापासून विद्यापीठ प्रतिनिधीपासून आपण सगळे जाणता की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्हा स्तरावरती काम केलेलं होतं आणि आजही लो लांबे समाजावर गेले दहा वर्ष आल्यापासून विविध जबाबदारी पार पडल्या त्यासाठी आमच्यासाठी एवढी ही जबाबदारी म्हणजे काय शिवधनुष्य नाही हे आम्ही सहज लिलिया पार करू आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शिवसेनेचं काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल ठाकरे शिवसेना कार्यकर्ता म्हणून मी तिकडेही कार काम करत होतो अडचणीच्या काळामध्ये मी माझा जबाबदारी तिकडे त्या ठिकाणी पार पाडली त्या ठिकाणी माझी जबाबदारी पूर्ण झाली असं मला वाटलं आणि पक्षालाही देखील त्या वाटलं आणि मग माझा त्याचे असं वाटलं की आपण त्या जबाबदारी मुक्त व्हावं आणि हा माझा परिवार माझा जुनाच आहे मला काही नवीन नाही आहे माननीय एकनाथजी साहेब यांच्या मार्गदर्शन आम्ही अनेक वर्ष काम करत होतो जिल्हा प्रमुख सन्माननीय लांडगे साहेब खासदार श्रीकांत साहेब यांच्यावर मी काम केलेला कार्यकर्ता आहे आणि काम करा करणार काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काम लागत असतं पक्षामध्ये काम करायची इच्छा असते त्यामुळे तिकडे अडथळे काळात मी माझं जबाबदारी पार पडली आणि आता इकडे संघर्ष म्हणजे निवडणुकांचे संघर्ष आहे आता संघर्ष माझ्या मला हा संघर्ष आवडत असतो आणि या संघर्षा काळात पुन्हा एकदा मी या ठिकाणी आलेलो आहे आणि स्वग्रही बरदल्याचा आनंद मला या ठिकाणी मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही परंतु स्थानिक काही गडबाजी राजकारण आहे किंवा जिल्ह्याचं काही स्थानिक मंडळीचा मंडळींचा गडबाजी होती त्याचा एक थोडासा त्रास मला मानसिक वाटत होता आणि मग त्याचा त्यामुळे मी त्यातून निघण्याचा निर्णय घेतला आणि मी आज पुन्हा एकदा माझ्या सर्व जुन्या परिवारामध्ये सामील झालेलो आहे या ठिकाणी काम करण्याची एक नवीन वेगळी ऊर्जा आहे आणि इच्छा आहे आणि या ठिकाणी सर्वजण आपलेच आहेत त्यामुळे सगळे मला सांभाळून घेतील आणि मला नवं असं काही या ठिकाणी वाटत नाही मग त्याच जोमानं आम्ही सगळे एकत्रितपणे काम करणार आहोत एवढं या ठिकाणी मी सांगू शकतो आपल्याला उमेदवारी मिळाली नाही अशी चर्चा आपण आणि आणि म्हणून सोडला प्रवेश स्पर्धा असते मागणं हा आपला अधिकार आहे एक उमेदवारी असतो मागणारे अनेक असतात नाराजी तेवढ्यापुरती होती असते आणि असू शकते स्वाभाविक माणूस आहे परंतु ती नाराजी असताना वरिष्ठांचं देखील कर्तव्य असतं की नाराजींची समजूत काढणं ज्या अडचणीच्या काळामध्ये आमच्याकडनं ज्या अपेक्षा केल्या आम्ही घट्ट पाय रोवून त्यावेळेस संघटनेचं काम केलं की कार्यकर्ता जमा केला आणि आमची स्वाभाविक इच्छा असणार ना की आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून का असू नये ती रास्तं होती मी मागितली परंतु ती असताना एकाना कोणाला तरी उमेदवारी मिळणार होती हे मलाही माहीत होतं तर नाराजी थोडीफार असते माणूस आहे शेवटी परंतु वरिष्ठांनी देखील त्यानंतर दखल घेतली नाही मग मला वाटलं की तर त्यांना आपल्या काही काम कार्याची गरज नाही किंवा कामाची काही कार्यकर्त्याची गरज नाही त्यामुळे थोडंसं नाराज होतो आणि त्या नाराजीमुळे मग थोडंसं घरी दोन दिवस शांत बसलो परंतु कार्यकर्ता जागरा झाला माझा कार्यकर्ता शांत बसू शकत नाही आणि सातत्यानं संपर्क यांचा होताच की तू ये आता ये आता ये आणि मगाशी म्हणजे जिल्हाप्रमुख सांगितलं काही अडचणी असतात त्यावेळेला मला काही अडचणी होत्या मी इकडे येऊ शकत नव्हतो त्याच्यात त्यांनी इंडायरेक्टली तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते तुम्हाला देखील कळलं का पत्रकार आपले नेहमी संपर्कात असणारे आपले सगळे मित्रात त्यामुळे ती अडचण दूर झाली आणि इथे मला आता पूर्ण खुल्या मनाने काम करता येईल म्हणून पुन्हा मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझं सन्मानाने स्वागत या ठिकाणी केलेलं आहे चिरंजीव उपस्थित आहेत पण रमेश उपस्थित ते अजूनही आहेत बघा आता रमेश चिरंजीव जाधव युवा युवासेनेचे विस्तारक होते चांगल्या पदावर होते ते आज या ठिकाणी आलेले आहेत तुम्हाला आता सांगतो या दोन दिवसामध्ये कल्याणपूर्वचे अनेक पदाधिकारी पक्षात प्रवेश करणार आहेत एका घरामध्ये दोन गट पडलेत घरात घरात गट नाही पडलेत घराघरात गट गट नाही आपल्या येणाऱ्या काळात तुम्हाला दोन दिसेल कल्याणपूरला अजून चित्र बदलली दिसेल आणि एकनाथ शिंदेसाहेबांवर प्रेम करणारे संघटनेवर प्रेम करणारे काम करणारे सच्चे कार्यकर्ते पुन्हा एकदा आपल्या सो परतणार आहेत हे दोन दिवसात तुम्हाला सगळ्यांना वास्तव दिसतोय रमेश जाधव हे देखील शिंदे गटामध्ये येणार बघा येणार आहेत की नाहीत ते तुम्हाला समजेल ना दोन दिवसात त्यांचे मुलगा तर त्यांचा इथं आले चिरंजीव आलेला आहे तो युवासेनेचा काम करत होता विस्तारक म्हणून जिल्हा जिल्ह्यावर काम करत होता तो आलेला आहे आता दोन दिवस तुम्ही दोन दिवस वाढ बघा सगळ्यांची नावं तुम्हाला जाहीर होतील बघा मी एवढा मोठा काही का का, का का नेता नाही कार्यकर्ता छोटा आहे मी कोणावर काय आरोप करणार नाही आपल्या सर्वांना सगळं माहिती आहे आणि सर्व मी खुल्या मानण्याने सांगितलेलं आहे त्यामुळे कोणावर आरोप इकडे आलो म्हणून कोणावर आरोप करायचा हा माझा काय स्वभाव नाही मला इकडे योग्य वाटलं माझा इकडे मान सन्मान होता पहिला पण आताही मला सन्मान या ठिकाणी घेतलेला आहे सामावून घेतलेलं आहे त्यामुळे मी इथे खुश आहे